उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि कैरीची रेसिपी होणार नाही असं होतच नाही. आपण आज बनवतोय साखर आंबा आणि हा साखर आंबा असा जरी नॉर्मल वाटला तरी त्यामध्ये खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत की ज्या तुम्हाला परफेक्ट साखर आंबा बनवण्यासाठी मदत होईल त्यांची. आणि यामध्ये आपण मस्त थोडा गरम मसालाही घालतोय, त्यामुळे चव अप्रतिम लागते. वर्षभर तोंडी लावण्यासाठी जर काही हवं असेल, जामसाठी किंवा सॉससाठी पर्याय आहे. लहान मुलांसाठी ही परफेक्ट रेसिपी आहे. रेसिपी भरपूर टिप्स शेअर केलेली आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक करायला विसरू नका. तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साखर आंबा बनवण्यासाठी 4 कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. आता आपण या कैरींची साल काढून घेऊया. सुरुवातीला आपण हा देठाचा भाग कट करून घेणार आहोत, कारण देठाचा भाग हा चिकाचा असतो. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि कैरीची रेसिपी होणार नाही असं शक्यच नाही. असं शॉर्पनरच्या मदतीने आपल्याला ही कैरीची साल काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला साल काढून घ्यायची आहे. कैऱ्या मी आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या होत्या, कारण कैरींना चीक असतो बऱ्याच प्रमाणात. तो चीक आपल्याला आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा असतो, मगच या कैरींची आपण साल काढत आहोत. इथे मी अशा पद्धतीने सर्व कैरीची साल काढून घेतलेली आहे. याच पद्धतीने मी बाकीच्या कैरींची सुद्धा साल काढून घेते. इथे मी सर्व कैऱ्यांची अशा पद्धतीने साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला या कैऱ्या या किसणीने किसून घ्यायच्या आहेत. इथे मी अशी जाड किसणी घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला या किसणीने ही कैरी किसून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने या कैरीच्या स्लाइस होतात. तुम्हाला जर जास्त बारीक हवं असेल तर तुम्ही बारीक करू शकता, परंतु इथे मी थोडी जाडच करते, कारण जेव्हा आपण साखर आंबा खातो तेव्हा ही कैरीची स्लाइस दाताखाली आल्यावर तिची चव खूप छान लागते. अशा पद्धतीने इथे मी सर्व कैऱ्या किसून घेते.
इथे मी अशा पद्धतीने सर्व कैऱ्या किसून घेतलेल्या आहेत. आता आपण साखर आंबा बनवायला घेऊया. आता कढई गरम झाली की त्यात 3 चमचे साजूक तूप घालूया. तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तूप आपल्याला हलकंसं मध्यम गरम करून घ्यायचं आहे. तूप छान गरम झालं की त्यात 2 ते 3 लवंगा घालायच्या आहेत आणि दालचिनी घालायची आहे. हे गरम मसाले घातल्यामुळे आपल्या साखर आंब्यामध्ये खूप छान अशी अप्रतिम चव उतरते आणि आपला साखर आंबा वर्षभर टिकण्यास मदत होते. आता आपण ही किसलेली कच्ची कैरी घालूया. आता आपल्याला ही किसलेली कैरी एक 3 ते 4 मिनिटांपर्यंत तुपात छान अशी परतून घ्यायची आहे, जेणेकरून या कच्च्या कैरीमध्ये तुपाचा छान स्वाद उतरेल. ही किसलेली कैरी थोडी नॉर्मल झाली की तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. इथे आपला कैरीचा किस छान असा परतला गेलेला आहे. हा किस थोडा असा मऊ झाला की त्यात आता आपण साखर घालूया. इथे आपली कच्ची किसलेली कैरी 2 वाटी भरली होती, तर त्यासाठी मी 1.5 वाटी साखर घालते. तुमची कैरी जास्त आंबट असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण अजून वाढवू शकता. साखर घालून आपल्याला 3 ते 4 मिनिटांपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. ही साखर जसजशी वितळत जाईल तसतशी हे मिश्रण पातळ होत जाईल. एक 3 ते 4 मिनिटांपर्यंत साखर घातल्यानंतर असा पातळ आपला साखर आंबा तयार होतो. आपल्याला अजून एक 3 ते 4 मिनिटं हा साखर आंबा छान असा शिजवून घ्यायचा आहे. आपल्याला हा खूप असा पातळही ठेवायचा नाही आणि खूप असा घट्टही ठेवायचा नाही. आपला साखर आंबा 3 ते 4 मिनिटांनंतर थोडा असा घट्ट व्हायला लागला आहे, तुम्ही बघू शकता. उन्हाळ्याच्या दिवसात तोंडी लावण्यासाठी जर काही हवं असेल तर साखर आंबा हा उत्तम पर्याय आहे किंवा लहान मुलांना जाम किंवा सॉसला पर्याय म्हणून हा साखर आंबा अगदी बरोबर आहे. लहान मुलांना तुम्ही पोळीसोबत सुद्धा देऊ शकता, कारण हा साखर आंबा होममेड म्हणजे आपण घरी बनवलेला आहे.
आणि तो पौष्टिकसुद्धा आहे. लहान मुलांना तर साखर आंबा प्रचंड आवडतो. तुम्ही हा साखर आंबा एकदाच बनवून ठेवला तर वर्षभर टिकतो. एक 4 ते 5 मिनिटांनंतर आपला साखर आंबा छान असा घट्ट झालेला आहे. तुम्ही बघू शकता. आपल्याला खूप जास्त घट्ट बनवायचा नाहीये, कारण साखर आंबा गार झाल्यानंतर अजून घट्ट होतो. साखर आंबा होत आला की त्याच्यावर अशी छान चकाकी येते. साखर आंबा बनवण्यासाठी अगदी सुरुवातीपासून तर आतापर्यंत आपल्याला जवळपास 10 ते 15 मिनिटं लागलेले आहेत. आता यापेक्षा जास्त आपल्याला घट्ट बनवायचा नाहीये. तुम्ही बघू शकता, खूप असा पातळही नाही आणि खूप असा घट्टही नाही. आता आपण गॅस बंद करूया. इथे आपला साखर आंबा पूर्णपणे थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता साखर आंबा थंड झाल्यावर किती प्रमाणात घट्ट होतो. अशा पद्धतीने हा घट्ट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपला चटपटीत आंबट गोड असा साखर आंबा बनवून तयार झालेला आहे. मी सांगितलेल्या ट्रिक्स किंवा टिप्सने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमचा साखर आंबा वर्षभर टिकेल. हा साखर आंबा तुम्ही रूम टेम्परेचरवर एका काचेच्या बरणीत, हवा बंद बरणीत ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. तुम्ही हा साखर आंबा लहान मुलांना पोळीसोबतसुद्धा देऊ शकता किंवा नुसतासुद्धा देऊ शकता. मुलांना हा साखर आंबा खूप आवडतो. सॉस किंवा जामऐवजी हा साखर आंबा पौष्टिक असतो, त्यामुळे तुम्ही हा लहान मुलांना अवश्य द्यायला पाहिजे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास प्लीज एक लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.